नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मौसूद आणि जाळीदार असा डोसा बनवणार आहोत. तर तुम्ही हा डोसा पाहू शकता किती सुरेख दिसत आहे. तर हा डोसा आपण शिल्लक राहिलेल्या शिळा भातापासून बनवलेला आहे. तुम्ही हा डोसा पाहूच शकता किती मौसूद आणि छान असा सॉफ्ट झाला गेलेला आहे. त्याला जाळीही अगदी सुरेख आलेली आहे. अगदी छान वयस्कर माणसापर्यंत कोणीही आवडीने खातील असा हा नाश्ता बनला जातो. त्याचबरोबर नाश्ता अगदी झटपट बनला जातो. तुम्ही इथे हा डोसा पाहू शकता काय सुरेख दिसत आहे, चवीला अप्रतिम लागतो. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर रेसिपी समजून जाईल. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला शिळा भात घ्यायचा आहे, तो थोडासा मोकळा करून घ्यायचा. त्याचबरोबर पाऊण वाटी इथे रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. आता ह्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याला झाकण लावून छान असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. तुम्ही इथे हे बॅटर पाहू शकता, अगदी जास्त घट्टसरही नाही आणि जास्त सैलही नाही, असं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बनवलेलं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये मिक्सरचं भांडं स्वच्छ करून थोडंसं पाणी घातलेलं आहे, ते मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा सर्व पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे पीठ असंच बाजूला ठेवूया. डोशासोबत चटणी बनवायला घेऊया. तर त्याच्यासाठी दोन चमचे तेल छान गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचं आहे. त्याचबरोबर छोटा कांदा घेतलेला आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेत, एक मीडियम आकारचा टोमॅटो असा मोठा मोठा कट करून घेतला आहे. त्याचबरोबर पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत, एक लाल सुकी मिरची छान अशी भिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यामधील ज्या बिया आहेत त्या बाजूला काढलेत. आता छान असा टोमॅटो मऊसूद होईपर्यंत सर्व मिश्रण व्यवस्थित आपण इथे भाजून घेऊया. चटणी बनवण्यासाठी हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आता ते गार करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर झाकण लावून आपल्याला छान असं बारीक हे वाटून घ्यायचे आहे. तर इथे आपली झटपट अशी चटणी तयार झालेली आहे.
आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊया किंवा तुम्ही एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्येही मीठ घालून मिक्स करू शकता. तर आता आपली ही चटणी तयार आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्या चटणीला तडका नाही दिला तरी चालणार आहे, पण तरीही मी इथं एक छोटासा तडका देणार आहे. तर व्यवस्थित चटणी आपली इथे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये तडका देण्यासाठी एक चमचा तेल छान कडकडीत गरम करून घेतले. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि अगदी चिमूटभर एवढा हिंग घालायचा आहे. आणि ही अशीच कडकडीत फोडणी आपल्याला ह्या चटणीवरती घालून घ्यायची आहे. तर इथे आपली झटपट अशी चटणी ही तयार झालेली आहे. फोडणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण डोसे बनवायला घेऊया. आता झाकण काढायचं आहे आणि आपण इथे पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पीठ मिक्स करून झाल्यानंतर पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे सर्व पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता काय सुंदर असं पीठ तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी कढईवरती पॅन गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये ब्रशनं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि जितपत लहान मोठा आपण डोसा बनवणार आहे ते पीठ घालायचं आहे आणि आपल्याला पॅननंच असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. कधीही तुम्हाला जर जाळीदार डोसा हवा असेल तर पॅनवरती पीठ घातल्यानंतर पळीने अजिबात पसरवायचा नाही. मी आता दाखवलं याच पद्धतीने पसरवायचा, म्हणजे त्या छान अशा जाळ्या आपल्या डोशाला येतात. ते इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख असा डोसा बनला गेलेला आहे, अगदी मऊसूद असा आणि त्याला जाळीही अगदी सुरेख पडलेली आहे. तर पुन्हा इथे एक आपण डोसा तयार करून पाहूया. पॅनला तेल लावून घेतलं आहे, त्याच्यावरती एक पळी पीठ घालून घ्यायचं आहे. पॅनमध्येच थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान अशी जाळी पडते. ते इथे तुम्ही पाहू शकता अगदी काही क्षणातच छान अशी जाळी ह्या डोशाला पडलेली आहे आणि इथे आपला झटपट असा शिळ्या भातापासून मऊसूद असा नाश्ता तयार झालेला आहे. अगदी घाई गडबडीच्या वेळीसुद्धा अगदी झटपट असा बनला जाणारा हा नाश्ता आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हीही एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Bye bye.